प्रवचक धर्मदासजी बनसोड महाराज तसंच त्यांचा संच
यांना तुम्ही पण बसा.
या सर्व अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते जिथं कुठं असतील तिथून लवकरात लवकर स्टेजकडे येण्याची कृपा करावी. बरीच आपल्या या कार्यक्रमाला वेळ झालेली आहे, कारण याच्या पहिलेही काही व्यक्तींचा आपण सत्कार केलो आणि वेळेच्या अभावी काही सत्कार पुरुष हजर नव्हते, त्याकरिता दुसऱ्यांदा आपण त्यांचा सत्कार करत आहोत. आपल्याकडे हजर असलेले आशिष भाऊ पिपरे नगरसेवक यांचा सत्कार देवरावजी अंगणवार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शाल, श्रीफळ व फुलांचं गुच्छ देऊन त्यांचं सत्कार करायला यावं. टाळ्या वाजवा. तसेच दुसरे सत्कार रगायत खुशाल भाऊ कुकडे ग्रामपंचायत नवरगाव यांचा सत्कार रत्नमाला वसाके हे येतील अशी मी त्यांना विनंती करते. खुशाल भाऊ कुकडे सरपंच नवरगाव यांचे सत्कार रत्नमालाजी वसाके हे करत आहेत, तरी सर्वांनी जोरदार टाळ्यांना स्वागत करावं. यानंतर नवेगाव ग्रामपंचायतचे सरपंच डम्माजी फळवे यांचा सत्कार नम्रताजी मोगरकर हे करेल अशी मी त्यांना विनंती करते. नाही, अर्चनाजी गटवार ही करेल अशी मी त्यांना विनंती करते.
शाल, श्रीफळ व फुलांचा गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करते.
योग साधना जन्म
आपल्या शिवाजी चौकाला काही माझ्या मित्र मित्रपरिवारांनी बसण्याचे ओटे दिले. यानंतर आपले श्रीमद भगव भागवत सप्ताहाचे प्रवचक धर्मराजजी बनसोड यांचे स्वागत विलासजी निकोळे करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर अनिलजी कुकडे, सरपंच, ग्रामपंचायत नवरगाव सदस्य यांचे स्वागत जीवन किरंगे करतील असे मी त्यांना विनंती करते. यानंतर अनिलजी कुकडे, ग्रामपंचायत नवरगाव सदस्य यांचे सत्कार समूह वासुदेवजी वसाके करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर ग्रामपंचायत माल्हेरमाल उपसरपंच नेताजी रायश्रीराम यांचे सत्कार समारंभ श्रीकृष्ण सोनटके करतील अशी मी त्यांना विनंती करते.
जन्म तुला लाभला, काय योग साधला जन्म तुला लाभला.
यानंतर कवडूजी उडान बादोना यांनी जेव्हा जेव्हा आमचं कार्यक्रम राहते तेव्हा तेव्हा आपण त्यांना हाक दिलं तर नेहमीच धावून येतात. असे ते कवडूजी उडान यांचं सत्कार समारंभ अर्चनाजी घटवार ही करेल अशी मी त्यांना विनंती करते. शाल, श्रीफळ व फुलांचं गुच्छ देऊन करतील. महादेवजी वैरागडे करतील अशी मी त्यांना विनंती करते.
हरिभक्त परायण उडान महाराज यांचे सत्कार होत असताना कृपया टाळी वाजवू नये, जयघोष करू आपण. टाळी वाजवू नये, जयघोष करायचा. बोला गोपाल कृष्ण भगवान की, बोलो सनातन भागवत धर्म की.
यानंतर माझ्या गावातील युवा असा आकाश ठाकरे आमच्या हनुमान मंदिराची सेवा सकाळी उठून भजन लावत असतात. पावसाळा, उन्हाळा, हिवाळा तीनही ऋतूमध्ये न थकता उठून येऊन तो आपण जे मंदिर बांधतो त्यांची स्वच्छता तसं पाहिला तर हिंदू धर्मामध्ये दिसत नाही, बाकीच्या गावाला बहुत गंदगी दिसते, पण नेहमी त्या गोष्टी घडून यायला पाहिजेत असं तो निस्वार्थपणाने कार्य करत असतो. त्यांच्यासाठी आम्ही एक ड्रेस घेतला तरी त्यांचे स्वागत संगीता वैरागडे वैरागडे हे करतील मी अशी त्यांना विनंती करते.
हा, सत्कार करताना टाळ्या वाजवायचा नाही, जयघोष करायचा आहे. बोलो पवन सुत हनुमान की जय हो, जय हो. बोलो माता माऊली की.
याच्यानंतर पांडुरंगजी मोगरकर गट्टेगुडा यांचे स्वागत समारंभ साजन सय्यद हे करतील अशी मी त्यांना विनंती करते. शाल, श्रीफळ व फुलांचं गुच्छ देऊन स्वागत समारंभ करतील अशी मी त्यांना विनंती करते.
आरसे लाविले चार, आरसे लाविले चार, आरसे लाविले चार. हरी माझ्या
जय. याच्यानंतर गट्टेगुड आकरटोली येथून शंकरजी मोगरकर हे नेहमी आपल्या श्रीमद भागवत सप्ताहानिमित्त एक एक चुंगडी तांदूळ तीनही वर्ष सतत देत आहेत. तरी यांचे स्वागत समारोह वैशाली रायश्राम हे येऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते. शाल, श्रीफळ व फुलांचं गुच्छ देऊन त्यांचं स्वागत समारंभ करावं.
हॅलो, यानंतर तुळशीदास भाऊ नैताम चामोर्शी यांचा स्वागत श्यामरावजी अलिवार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हॅलो, यानंतर श्री हरिभक्त परायण महाराज हिरालालजी बनसोड महाराज यांचा स्वागत नागेंद्रजी कावडवार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बोला पवन सुत हनुमान की.
जय.
गुरु गोविंद दोन्ही आले, गुरु गोविंद दोन्ही.
हॅलो, यानंतर हरिभक्त परायण महाराज प्रल्हादजी बोरकर महाराज यांचा स्वागत संजय मोगरकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
गोपाल कृष्ण भगवान की।
हॅलो, यानंतर हरिभक्त परायण देवेंद्रजी उईके महाराज यांचं स्वागत मीनाक्षी कातलवार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जय.
यानंतर हरिभक्त परायण अशोकजी कोरेटी महाराज तबलावादक यांचं स्वागत रेश्मा मौर्य करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हा. बोलो पवन सुत हनुमान की जय.
हॅलो, यानंतर हरिभक्त परायण व ऑर्गन मास्टर लहान लहान मुलांना आमच्या गावामध्ये येऊन पेटी शिकवणे किंवा त्यांना संगीताचा ज्ञान देणे आपले लक्ष्मीकांत लांजेवार महाराज यांचा स्वागत रेखाताई वसाके करतील अशी मी त्यांना आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा प्रतिमा देऊन त्यांचा स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
टाळ्या वाजवा, टाळ्या, टाळ्यांचा.
बोलो गोपाल कृष्ण भगवान की, बोलो सनातन भागवत धर्म की,
जय.
राष्ट्रसंत राष्ट्रसंत महाराज की.
जय. यानंतर आपल्याला सात दिवस डेकोरेशन दिलेले मधुकर मौर्ले यांचं स्वागत राजेंद्रजी मोगरकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तिकडून सर्वांचं चारही जणांचं पाचही जणांचं झालं ना? पाचही सहा पंच सर्वांचं झालं ना?
बोलो पवन सुत हनुमान की.
जय. हॅलो. दामजी कुकडे काशीपूर यांचा स्वागत स्वागत समारोह म- श्री अरुणजी कोलुरवार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आपल्याला सात दिवस साथ दिलेले रुक्मणबाई वैरागडे यांचं स्वागत अश्विन सोनटके करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बघा. चला आलं पण इथं इथं क्लिक कर, फोटो देता वाटतं.
बोला गोपाल कृष्ण भगवान की.
यानंतर मायाबाई उराण यांचं स्वागत अर्चना शेंडे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बोलो सनातन भागवत धर्म की
हॅलो, यानंतर कमलबाई कावडवार यांचं स्वागत सुनंदा किरंगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तिकडे
क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले की.
हॅलो, यानंतर वामनजी वसागे पोटेगाव यांचं स्वागत विकेश कावडवार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बोला गोपाल कृष्ण भगवान की.
प्रतिमा निकेसर यांचं स्वागत सविता मोगरकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. बाकीच्या संत विलासजी निकोले करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
कोण कोणा कोणाला?
हॅलो,
हरे हरे. या ठिकाणी
स्वागत करतील अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. हं?
अंकुश अ, थोरात.
की जय.
या.
हॅलो, स्वागत समारोह इथंच समाप्त झालेला आहे असा मी जाहीर करतो. ये- वेळेच्या अभावी.
हो, ठीक आहे, ठीक आहे, जाऊ द्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो, यानंतर.